नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण घरबसल्या आयुष्यमान भारतचे कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो. कारण की हे कार्ड जर आपल्याकडे असेल तर आपल्याला कोणत्याही सरकारी आणि खाजगी हॉस्पिटलमध्ये 5 लाखापर्यंत मोफत उपचार हे करता येत असतात. तर आयुष्मान कार्ड हे एवढं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की आपण घरबसल्या Ayushman Bharat Card हे कशा पद्धतीने डाउनलोड करू शकतो. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आयुष्यमान भारतचं कार्ड डाउनलोड करण्यासाठी जी वेबसाईट आहे beneficiary.nha.gov.in या वेबसाईटवरती यायचं आहे किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईटची लिंक दिलेली आहे, तेथून क्लिक करून आपण डायरेक्टली वेबसाईटवरती येऊ शकता. तर आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की पुढे प्रोसेस काय करायची आहे. तर अशा पद्धतीने वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्याला खाली हे लॉगिन डिटेल्स दिसतात. यामध्ये आपल्याला जे आहेत बेनिफिशरी म्हणून सिलेक्ट करायचं आहे. हे बेनिफिशरी म्हणून आपण ज्यावेळेस सिलेक्ट करू त्यावेळेस आपल्याला येथे कॅप्चा कोड सर्वप्रथम टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर आपल्याला इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि ऑथेंटिकेशन मोड हा OTP इथे सिलेक्ट करायचा आहे. तर आता हे डिटेल्स आपण इथे टाकून घेऊया. जो काही पर्याय दिसेल ह्या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचा आहे आणि जो काही OTP येईल तो OTP आपल्याला इथे खाली टाकावा लागणार आहे. अशा पद्धतीने OTPचा कॉलम आलेला आहे आणि आपल्या मोबाईलवरती OTP सुद्धा आलेला आहे. तो OTP आपण आता इथे टाकून घेऊया. आता आपण OTP टाकून घेतलेला आहे. आता शेवटी आपल्याला परत एकदा कॅप्चा कोड हा फिलअप करावा लागणार आहे. तो कॅप्चा कोड आपण इथे आता टाकून घेऊया. त्यानंतर लॉगिन करायचं आहे. लॉगिन केल्यानंतर असे नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये पहिलं जे आहे ते PMJY scheme आपल्याला सिलेक्ट राहून द्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे तो Maharashtra येथे टाकून आपल्याला Maharashtra सिलेक्ट करायचं आहे. Maharashtra सब सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथे परत एकदा सब स्कीम विचारली जात आहे. तर सब स्कीममध्ये सुद्धा आपल्याला PMJY MJPJY हे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपला जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आता इथे विचारलं जात आहे की डिटेल्स आपण कशा पद्धतीने सर्च करणार आहोत. आपण जे काही डिटेल्स आहे ते आधार नंबरवरून आता इथे सर्च करणार आहोत. आता येथे जो काही आधार नंबरचा कॉलम ओपन झालेला आहे, येथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर आता इथे आपण आपला कॅप्चा कोड टाकून घेऊया.
कॅप्चा कोड टाकल्यानंतर आता येथे जे काही सर्च बटन आपल्याला इथे दिसत आहेत या सर्च बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आपले जे काही फॅमिलीमधील सर्वांचे आयुष्मान भारतचे कार्ड्स हे आलेले आहेत. आयुष्मान भारतचे कार्ड आपण आता इथून सिम्पली डाउनलोड करू शकतो. आपल्याला येथे जो काही डाउनलोड पर्याय आहे त्या डाउनलोड पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड कार्ड पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता आपल्याला इथे व्हेरीफाय म्हणून विचारलं जातं आहे. आपल्या आधार कार्ड ज्या मोबाईल नंबरशी लिंक असेल आणि ज्या व्यक्तीचं ते आधार आपल्याला कार्ड डाउनलोड करायचं आहे त्या मोबाईलच्या आधार कार्डच्या जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती मेसेज जाईल, तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथे हे येस अँड ॲक्सेप्ट करायचं आहे, अलाव करायचं आहे आणि जो काही OTP आला असेल तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर दुसरा एक OTP आपला जो काही आपण लॉगिन करताना जो मोबाईल नंबर वापरला होता त्या मोबाईल नंबरवरती सुद्धा एक OTP आला असेल तो सुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला दोन OTP येथे टाकावे लागणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे आणि येथे ऑथेंटिकेट या पर्यायावरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. ऑथेंटिकेट या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या घरातील संपूर्ण जी काही व्यक्ती आहेत त्यांचे आपल्याला सर्वांचे आयुष्यमान भारतचे कार्ड इथे दिसण्यास सुरू होतात. आपल्याला ज्याचं कार्ड डाउनलोड करायचं आहे त्याचं कार्ड आपण इथून डाउनलोड करू शकता. त्या व्यक्तीचं नाव सिलेक्ट करायचं आहे, त्यानंतर आधार OTP हा ऑप्शन निवडायचा आहे. त्यानंतर व्हेरीफाय पर्यायावरती क्लिक करायचं, परत एकदा सर्व येस सिलेक्ट करून अलो करायचं आहे आणि अलो केल्यानंतर जो काही OTP आपल्या मोबाईल नंबरवरती रिसीव्ह होईल, ज्या व्यक्तीचं कार्ड आहे त्या व्यक्तीच्या मोबाईल नंबरवरती जो OTP receive झाल्यानंतर ते दोन्ही OTP इथे टाकून घ्यायचे आणि डाउनलोड आपल्याला करायचं आहे. अशा पद्धतीने आता इथे कार्ड आपल्याला सर्वांचे दिसत आहेत. आता डाउनलोड पर्यायावरती शेवटी आपल्याला इथे क्लिक करायचं आहे आणि जे काही कार्ड आहे ते डाउनलोड झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला आपले जे काही कार्ड आहे ते आयुष्यमान भारतचं कार्ड हे दिसणार आहेत. अशा पद्धतीने आपल्या घरातील व्यक्तींचे आयुष्यमान भारतचे कार्ड आपण डाउनलोड करून घेऊ शकतात आणि ते कार्ड्स आपण आपल्या जे काही हॉस्पिटलची कामं असतील ते वापरू शकतात. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनल पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.